डोंट वरी या पुस्तकातील चिंतामुक्तीचे अठ्ठेचाळीस धडे. तर त्यातील पहिला धडा आपण पाहिला होता, तुलना करून जगू नका. दुसरा धडा होता की वर्तमानात जगा. आणि तिसरा धडा आपण पाहिला की स्वतःवर लक्ष केंद्रित करा. आणि चौथा धडा, कमीत कमी वस्तूंचा वापर करा. तर याच्यातून आपण हे शिकलो की आपल्या मनातलं ओझं जर उतरायचं असेल, आपल्यामध्ये जे साठलेलं आहे निगेटिव्ह विचार, आपल्यामधले दोष हे जर बाहेर काढायचे असतील तर आपल्याला या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर नक्कीच आपल्याला एक मार्ग सापडतो. तसं आजचा जो धडा आहे, तुम्ही जसे आहात तसेच राहा. पहा, हे टायटलच खूप महत्त्वाचं आहे की त्यातून आपण बरंच काही शिकू शकतो. तुम्ही जसे आहात तसेच राहा म्हणजेच काय, मग आपल्यात बदल करायचाच नाही का? तर एक संत रामदास म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मग आपल्याला जसं ठेवलंय तसं राहणं म्हणजे आपल्या जीवनात ज्या ज्या घटना घडतायत त्याचा स्वीकार करा. आणि आपण एकदा जर स्वीकारत गेलो की आपल्याला त्याच्यातून मार्ग निघू शकतो की माझ्याच बाबतीत असं का घडतं आहे, माझं नशीब असं का आहे. आपण दोष देण्याऐवजी त्या गोष्टी स्वीकारायला हव्यात. आणि एकदा का आपण तो स्वीकार केला की आपल्याला त्याच्यात जे बदल करायचे आहेत त्यासाठीचा मार्ग तयार होतो. मग आपली ऊर्जा आहे, माणूस आपल्या ऊर्जेचा वापर करून, आपल्या क्षमतेचा वापर करून अनेक गोष्टी बदल करत असतो. पहा, आपल्याला पाहिजे तसं आपण घर बांध बांधतो, पाहिजे तसं आपलं काम करतो, परंतु काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या आवाक्याच्या बाहेर असतात. मग ज्यावर तुमचं नियंत्रण नाही त्याकडे लक्ष देऊ नका. मग काही गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या बाहेर असतात. हे जग चाललेलं आहे, पहा, हे पृथ्वी फिरत आहे, हे ब्रह्मांड चाललेलं आहे, हे आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहे. मग आपण अशा गोष्टी बदल करू शकत नाही. आपल्याही जीवनात अशा काही घटना घडतायत की तेही आपल्याला बदलता येणार नाही. मग आपलं जे हृदय आहे, पहा, ह्या हृदयाचे जे ठोके चाललेले आहेत, रात्रंदिवस हृदय आपलं धडधडतंय आणि सांगितलं की तुम्हाला की ते तुमचं तुम्हाला हृदय बंद करायचंय, तर ते बंद करता येईल का? तर शक्यच नाही. ते रात्रंदिवस चालू आहे.
ते त्याच्या पद्धतीने चालणार आहे. म्हणून आपलं हृदय जसं आपलं स्वतःची स्वतःला बंद करता येणार नाही, त्याप्रमाणेच अशा काही घटना आहेत की आपल्या आवाक्याबाहेर असतात, त्यावर आपलं नियंत्रण नसतं आणि म्हणून ज्यावर आपलं नियंत्रण नाही त्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आणि मग जर आपण ते बदलायचा प्रयत्न केला, आपण म्हटलं की मी ते बदलणार, त्याच्यासाठी आपण खूप प्रयत्नाची पराकाष्ठा करत राहिलो, तर ती आपली शक्ती, ते काम सगळं व्यर्थ जाणार. मग जे काम व्यर्थ जाणार आहे, ज्याचा काहीच उपयोग होणार नाही, त्या गोष्टीत अडकून पडल्याने उलटा आपला वेळ जाणार आहे आणि हा वेळ आपल्या जीवनातला अनमोल वेळ आपण गमावून बसू. म्हणून आपली शक्ती वायाला जाईल असं काम करू नका. जिथं बदल होणार आहे असेच काम हाती घ्या. तुमचं ध्येय ठरवा, त्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करा आणि तुम्हाला जे करायचं आहे, तुमच्या जे आवाक्यात आहे ते काम करा. पहा, आपला जन्म होतो बालपण, तरुणपण, म्हातारपण. आता ही क्रिया घडत असते, ही सारखी चक्र चालू आहे पहा. मग याच्यात आपल्याला काही बदल करता येतोय का? तर आपल्याला काहीच बदल करता येणार नाही. कारण आपण कितीही प्रयत्नपूर्वक कितीही डॉक्टरांकडे गेलो, औष औषधोपचार केले, तरीही आपलं आजचं बालपण, उद्या तरुणपण आणि नंतरचं म्हातारपण ह्या क्रिया चालूच राहणार आहे. आपल्याला याच्यात कसलाही बदल करता येणार नाही आणि ही आपल्या आवाक्याबाहेरची गोष्ट आहे. म्हणून आपण जे का असंच काम करा की ते तुम्हाला करता येण्यासारखं आहे. यामुळं काय होईल, काम केल्याचा आनंदही मिळेल आणि आपल्या आवाक्यातलं काम असल्यामुळं ते काम पूर्ण होईल. नाहीतर मोठमोठी कामं आपण हाती घेतो, परंतु जर आपल्या आवाक्याच्या बाहेर असेल तर आपला वेळ जाणार तिथं. माणूस प्रयत्न करीन, त्याची ऊर्जा वापरेन, पण जर अशा ऊर्जा आपण व्यर्थ गमावली तर जे करता येण्यासारखं आहे तेही काम करायला वेळ भेटणार नाही. आणि जीवनात स्वतःला दोष देऊ नका. कधी कधी काय होतं की आपण काही कामामुळं स्वतःलाही दोष देतो, इतरांनाही दोष देतो आणि ती ब्लेमिंग, इतरांवर ढकलणं, आपलं अपयश असेल, इतर कामाचं अपयश असेल तर आपण ते दुसऱ्यावर ढकलतो किंवा स्वतःला दोष देत राहतो. म्हणून या गोष्टी कधी करू नका. पहा, याने काही फरक पडत नसतो. आपण जर स्वतःला दोष देत राहिला तर आपण निगेटिव्ह होणार, आपलं जीवन नकारात्मक होणार, आपण नकारात्मक विचार करणार. म्हणून आपण डळमळतो, घांगारतो आणि दोष देत राहतो आणि या दोषामुळं आपलं जीवन एक निगेटिव्ह बनत चालतं आणि मग आपल्याला कशातच रस राहत नाही, कोणतंही काम करू वाटत नाही. म्हणून काम करत असताना जरी चुका झाल्या, अपयश आलं, तर इतकं गिल्टी करू नका की ते पुन्हा दुसरं काम करण्याची इच्छा होणार नाही आणि नशिबाला दोष देत राहतो आपण पहा. परंतु आपण ज्या वातावरणात राहतो तसे संस्कार, ते विचार, आचार आणि तसं नशीब घडत असतं. म्हणजे आपण जे कर्म करतो त्यानुसार आपलं नशीब घडत असतं. म्हणून काम करताना कधीही चांगलं काम करा, चांगल्या विचाराने करा, मनातही चांगले विचार आणा आणि आपल्याला ध्यान धारणेची खूप आवश्यकता असते पहा. आपण जर ध्यान करत राहिलो ना, आपल्या मनातले निगेटिव्ह विचार हळूहळू गळून जातात आणि आपल्यामधली जी क्षमता, जी ऊर्जा आहे ना, ती जागृत होते. म्हणून ध्यान म्हणजे मौनम सर्वार्थ साधनम, मौनम व्याख्यानम जे म्हटलं जातं ना, ते याच्यासाठीच म्हटलं जातं. म्हणून आपलं नशिबाला दोष देऊ नका आणि स्वीकार करा की आपल्या नियंत्रणापलीकडच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला जमणार नाहीत, या गोष्टीचा तुम्ही स्वीकार करा आणि नेहमी सकारात्मक विचार करा. आपल्याला खूप निगेटिव्ह पहा, दिवसभर हजारो विचार आपल्या मनात चालू असतात, परंतु त्या विचारांमध्ये जर आपण विचार केला की आपण दिवसभर नेमकं विचार काय करतो, की नव्वद टक्के विचार हे निगेटिव्ह येतात. मग काहींना प्रश्न पडतो की विचार तर निगेटिव्ह येतात आणि सगळे सांगतात की बी पॉझिटिव्ह, सकारात्मक विचार करा, मग हे विचार करायचे तरी कसे? तर त्याचं एक उदाहरण आहे पहा की शेती आहे, शेतीत तण लावलं जात नाही, तण आपोआप उगवतं आणि पीक मात्र त्याला पेरावं लागतं, खतपाणी घालावं लागतं. म्हणजे पीक उगवावं लागतं, त्याला पेरावं लागतं, त्याची काळजी घ्यावी लागते, पण तण मात्र आपोआप उगवतं. तसं निगेटिव्ह विचार हे आपोआप येत राहतात आणि पण positive vichar हे रुजवावे लागतील आपल्याला. हे जाणीवपूर्वक त्याला खत पाणी घालावं लागेल, त्याला वाढवावं लागेल. त्यावेळेस आपल्या मना-, मनामध्ये नेहमी positive vichar येत राहतील. आणि मग ज्यावेळेस आपण तण काढून टाकतो आणि फक्त पीकच शिल्लक राहतं, म्हणजे positive vichar शिल्लक राहतात आणि निगेटिव्ह विचार निघून जातात. म्हणून आपण नेहमी एक विचार करायचा की नेहमी सकारात्मक राहा. पहा, बऱ्याचशा प्रार्थना आहेत की हे देवा, हे ईश्वरा, सर्वांचं कल्याण कर, सर्वांचं भलं कर, सर्वांचं रक्षण कर, सर्वांना चांगलं आरोग्य दे. म्हणजे यामुळं काय होतं की आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि ही एनर्जी एकदा तयार झाली की आपल्या जीवनात जसा विचार करल तसे बदल घडत राहतात. आणि Change your thought, change your life. म्हणजे तुमचे विचार बदला, तुमचं आयुष्य बदलेल. आणि ह्या विचारांची खूप मोठी ताकद आहे. आपलं शरीर, आपलं मन, आपलं काम हे बरंचसं हे विचारामुळं आपलं घडत राहतं. आपल्या जीवनात जे जे मिळवायचं आहे त्यासाठी तो सकारात्मक विचार करा आणि हे सकारात्मक विचारच आपल्याला एक जीवनाचा चांगला मार्ग दाखवतात, आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात आणि आपलं जीवन आनंदमय करतात. हा विचार पहा, आपण सहज म्हणतो की माझं काहीच खरं नाही, माझं कोणतंच काम होत नाही, आणि मग काय होतं की तसंच होत राहतं. आपण म्हणतो की माझं कोणतंच काम होत नाही, किंवा असं म्हणतो की समोरचा माणूस आहे तो माझ्याबद्दल कायमस्वरूपी वाईटच चिंतन करतो, तो वाईटच चिंतितो किंवा त्याचं माझं अजिबात पटत नाही, आणि आयुष्यभर तेच होत राहतं की तोही आपल्याबद्दल वाईट विचार करतो, आपणही वाईट विचार करतो. पहा, विचारांची ताकद अशी आहे की आपण जे विचार पेरले तर या जगात अशी कोणतीच वस्तू नाही. ऊर्जा अक्षयतेचा नियम सांगतो की ऊर्जा निर्माणही करता येत नाही, नष्टही करता येत नाही, ती काय ती ट्रान्सफर होत राहते. पहा, तसंच ही विचारसुद्धा एक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा आपण जे निर्माण केलेली ऊर्जा आहे, म्हणजे आपण जे विचार करतो ती ऊर्जा ट्रान्सफर होत राहते. मग ह्या ब्रह्मांडात ती ऊर्जा जाते आणि पुन्हा ती फिरून आपल्याकडे येत राहते. म्हणजे आपण जे जे विचार केला आहे तसंच आपल्या जीवनात घडतं आणि आपण म्हणतो हे असं कसं झालं. म्हणून कायमस्वरूपी सकारात्मक विचार करा, नकारात्मक विचार करू नका. आणि आजचा जो धडा पाहिला, तुम्ही जसे आहात तसे राहा, म्हणजे माणसाचा मूळ स्वभाव हा निरागस आनंदी आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे. माणूस त्या भगवंताचा अंश आहे, भगवंत स्वरूप आहे. मग जर आपण त्याचे स्वरूप आहोत तर तुम्ही जसे आहात तसे राहा, कारण तुमचं जीवन हे आनंदमय आहे. माणसाचा मूळ, लहान मुलगा पहा, लहान मुलं खेळताना आनंदी असतात, त्यांचा मूळ स्वभाव हा आनंदी असतो, निरागस असतो. तसं प्रत्येकाचं आहे. परंतु माणसाचं काय आहे की माणूस त्याचं बालपण विसरतो, परंतु प्रत्येक माणसात एक बालक दडलेला असतो. पहा, प्रत्येकाला हसावं वाटतं, खेळावं वाटतं, गप्पा माराव्या वाटतात, त्याला सगळं एक लाईफ आनंदी जगावीशी वाटते. परंतु लोक काय म्हणतील, मी आता कसं खेळू, मी कसं उड्या मारू. पहा, आपल्याला व्हावे लहानाहून लहान, तुका म्हणे बरवे जाण, व्हावे लहानाहून लहान. जर आपण लहानाहून लहान झालो तर बरेचसे संकट टळतील आणि प्रत्येक गोष्ट आपण त्या लहान मुलासारखी जरी संकट आलं तरी त्याला तोंड देण्याची क्षमता आपल्यामध्ये तयार होईल. आपण विसरून जाण जातो की आलं संकट ठीक आहे, जमलं तर करतो, नाही जमलं तर नाही करायचो. म्हणजे आपण ते टेन्शनमुक्त जीवन जगू शकतो. म्हणून आजचा जो धडा होता, तुम्ही जसे आहात तसे राहा. आणि तुम्ही कसे आहात तर मूळ स्वभाव तुमचा आनंदी आहे, तुम्ही प्रेमळ आहात. म्हणजे जर माझा मूळ स्वभाव आनंदी असेल, प्रेमळ आहे, निरागस आहे आणि प्रत्येक माणूस जन्माला येताना चांगुलपणाच घेऊन आलेला असतो. जर आपल्यात हे चांगले गुण आहेत मग तुम्ही जसे आहात तसे राहा. हा सांगायचा उद्देश एवढाच की तुमचं जीवन आनंदी आहे, आयुष्यभर आनंदी राहा. तर रामकृष्ण हरी. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ चिंतामुक्तीचे धडे आपण पाहत आहोत आणि खरोखर एक एक धडा आपल्याला एक जगण्याची शिकवण देतो. माणसाने कसं जगलं पाहिजे हे आपल्याला सांगत राहतो. आणि नक्की आपण ह्या गोष्टी वाचल्या, ऐकल्या तर नक्कीच आपल्यालाही आपल्या जीवनात बदल घडन आणि हा बदल जर चांगल्या विचाराने केला तर आपलं जीवन चांगलं होईल. रामकृष्ण हरी. आणखीन काही सूचना असतील तर नक्की कळवा. संत शेख महंमद महाराज यांचे कार्य, विचार, ओव्या या नित्यनियमाने या चॅनलवर टाकले जातात, कारण संत विचाराची या समाजाला आवश्यकता आहे. आणि ही डोंट वरी हे पुस्तकही अशीच एक महान पुजारी यांचं पुस्तक आहे, शून्यो मसुनो यांचं हे पुस्तक अतिशय गाजलेलं पुस्तक आणि त्यातले हे विचार आहेत. नक्की आपण हे विचार जगूया आणि आपलं जीवन आनंदमय करूया. रामकृष्ण हरी.